सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 79 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे आणि अशाच कथा पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. मागील भागात विशालला शर्टलेस पाहून अमृता लगेच गडबडून खिडकीतून बाहेर बघू लागली, पण तेवढ्यानं सुद्धा ती भांबावून गेली होती. ती जोरजोरात श्वास घेत होतीच की अचानक त्यानं तिच्या पोटावर दोन्ही हात ठेवले आणि तिच्या काळजाचा ठोकाच चुकला, कारण आता तिला तिच्या पाठीला त्याची उघडी भरदार छाती जाणवत होती. त्याचे अगदी ठोकेसुद्धा ती फील करू शकत होती. आणि तो म्हणाला, काय झालं अमृता, इतकं का घाबरलीस? घरी आपल्याबद्दल सांगितलं म्हणून घाबरलीस की मला असं शर्टलेस पाहून घाबरलीस? त्यानं हळूवार तिच्या थंड कानाच्या पाकळीवरून ओठ फिरवत विचारलं आणि तिचा श्वास जणू जागीच थांबला. पोटात असंख्य फुलपाखरांनी पिंजऱ्यातून सुटून जणू हैदोस घातला. बाहेर त्याची फॅमिली आहे हे सुद्धा आता ती विसरून गेली. आता पुढे बोल ना, इतकं का घाबरलीस? त्यानं हळूवार तिच्या कानावरून मानेवर आपले ओलसर ओठ फिरवत विचारलं. आता तिचा श्वास जड झाला. डोळे बंद होऊन ओठसुद्धा विलग झाले. तिच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता, इतकी जास्त प्रफुल्लित ती झाली होती. त्यानं हळूच पोटावरचा हात तिच्या हातावर नेऊन तिला स्वतःकडे फिरवलं. तसं तिनं मान खाली घातली. अमृता, त्यानं तिच्या कानावरून तसाच मानेवर हात नेऊन तिचा चेहरा वरती केला. तिचा चेहरा गुलाबी गुलाबी झाला होता, पण नजर नजर मात्र खालीच होती. तरीही तिच्या अंगावर फुललेले शहारे तिच्या चेहऱ्यावर सुद्धा जाणवत होते. अमृता, काहीतरी बोल की फक्त अशी लाजत राहणार आहेस? त्यानं हळूच तिच्या खालच्या ओठांच्या कडेवरून बोट फिरवलं. आता बिचारीच्या सर्वांगावरून एक सळसळती वीज वाहून गेली. अंग आकसून गेलं आणि तिचे त्याच्या छातीवर हात दाबले गेले. तुम्ही जर असं विचारलं तर कसं बोलणार? ती त्याच्या छातीवर कपाळ टेकवत म्हणाली आणि तसा विशाल गालात हसला. असं म्हणजे कसं? त्यानं पुन्हा तिचा चेहरा जबरदस्ती दूर केला आणि हातात पकडला. तुम्ही असं काही केलं की मला कसं तरी होतं, ती खाली मान घालून म्हणाली. चेहरा लालेलाल झालेला. ओके ओके, आता बोल. त्यांना आता दोन्ही हात तिच्या पाठीवर ठेवले. अमृताने एक दीर्घ श्वास घेतला. ते घरी कसं सांगितलं आणि त्यांनी कसं रिॲक्ट केलं? ती अडखळत त्याच्याकडे न पाहताच म्हणाली, अगं फॅमिली आहे, सो माझ्या आयुष्यातली इतकी मोठी गोष्ट त्यांना सांगणं इम्पॉर्टंट होतं. त्यांच्यापासून मी माझ्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी जास्त दिवस नाही लपवू शकत.
कारण कधी ना कधी मला त्यांच्याकडे जायचंच आहे. आता तू माझं आयुष्य आहेस, भविष्य आहेस, सो तुझ्याबद्दल सांगणं तर खूप जास्त इम्पॉर्टंट होतं. तो आता थोडा सिरियस होत म्हणाला. ते मला ॲक्सेप्ट करतील? तिनं आता नजर वर करून त्याच्या डोळ्यात पाहिलं, कारण आता विषय थोडा गंभीर झाला होता. अगं आत्ता नाही केलं तरी हळूहळू नक्कीच करतील, कारण त्यांचं माझ्यावर प्रेम आहे. भले माझा निर्णय त्यांना आवडला नसेल, पण जसं प्रियासोबत माझं लग्न न करणं त्यांनी ॲक्सेप्ट केलं, तसंच एक दिवस तुझ्यासोबत लग्न करणं ॲक्सेप्ट करतील. शेवटी ती आपली लोक आहेत, थोडा राग करतीलच, पण पुन्हा जवळसुद्धा घेतील. तो प्रेमानं तिच्या केसांसोबत खेळत म्हणाला. एक दिवस ॲक्सेप्ट करतील कशावरून? माझं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि आता तर मी दुसरं लग्न करते, तेही त्यांच्याच लाडक्या लेकासोबत. मला नाही वाटत आत्या ॲक्सेप्ट करतील, कारण त्यांची विचारसरणी पाहता दुसरं लग्न म्हणजे त्यांच्यासाठी जणू पाप आहे. अमृता नकारार्थी मान हलवत म्हणाली आणि विशालच्या कपाळावर आठ्या उमटल्या. अमृता, तू खूप निगेटिव्ह विचार करत आहेस. मुळात तुला असं का वाटतं की त्या ॲक्सेप्ट करणार नाहीत? त्यानं एक भुवई वर करून त्याच्या नेहमीच्या स्टाईलमध्ये तिला विचारलं. कारण त्यांना दुसरं लग्न ही बाबच चुकीची वाटते. अगं अमृता, तू नको या सगळ्याचं टेन्शन घेऊ. मी आहे ना, आई आहे, होईल सगळं नीट. आणि हां, आज रात्री इथेच थांब, उद्या सकाळी मी तुला घरी सोडेल. तो विषय बदलत म्हणाला आणि रूममधून बाहेर निघून गेला. आता दुसऱ्या दिवशी विशालनं अमृताला घरी सोडलं. त्यानंतर पुढचे 8 दिवस कसे गेले कोणालाच कळले नाही. या दरम्यान आत्या, काकी आणि बाकी सगळे भेटायला आले होते. पण तिथं गेल्यावर आत्याने टोमणेच जास्त दिले आणि चेहऱ्यावर दुःखाचा उगीच मुखवटा घातला होता, हे अंबिका देवीला चांगलंच माहिती होतं, म्हणून तिनं त्यांना जास्त एंटरटेन केलं नाही. ते सगळे दुसऱ्याच दिवशी गावी निघून गेले. इकडं अमृताचा पहिला शो ऑर्गनाईज झाला होता. ती जीव तोडून मेहनत घेत होती. तिच्या केसची तारीखसुद्धा जवळ आली होती. पण यावेळी तिनं केसबद्दल सगळं टेन्शन विशालवर सोडलं होतं, कारण तिला माहिती होतं काहीही करून विशाल तिला या सगळ्यातून बाहेर काढेल. बस, ती त्याच दिवसाची वाट बघत होती. अमृता, आज संध्याकाळी विशालसाठी डब्बा घेऊन जा, ती काकू आज येणार नाही बघ, अंबिका देवी किचनमधून तिला म्हणाली. हो आई, मी नक्की जाईल. अमृता पाण्याची बॉटल भरता भरता थांबली. आता मी ऑफिसला जाते, पण अमृता संध्याकाळचं लक्षात ठेव हां. मी इथे रमाला सांगून ठेवलं आहे, ती बनवून ठेवेन जेवण, फक्त तू घेऊन जा. अंबिका देवी तिच्या लक्षात राहावं म्हणून थोडं मोठ्यानं पुन्हा बोलली.
मी तिथे जाऊन बनवू का? अमृतानं अडखळत विचारलं. अगं चालेल की, अंबिकादेवी हसत म्हणाली. तसं अमृताने पण स्मित केलं आणि घरातून ती बाहेर पडली. ऑटोमध्ये बसताच तिनं संध्याकाळी त्याला भेटण्याचा मेसेज केला, पण रिप्लाय आला नाही. आणि नंतर ती रंगमंचमध्ये बिझी झाली. आता संध्याकाळी तिनं फोन पाहिला तर त्याचा मेसेज आला होता, will wait outside. आणि तिच्या चेहऱ्यावर कितीतरी दिवसानंतर स्मित पसरलं. फायनली आज व्यवस्थित भेटता येईल म्हणून ती खुश झाली होती. आणि तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर त्याचंच नाव होतं. नक्कीच तो बाहेर आलेला असणार ते तिला कळलं. हां हां, मी बाहेर येते आहे. तिनं हॅलोसुद्धा बोललं नाही आणि सरळ त्याला सांगून फोन कट केला. ती थोडं फास्ट चालत बाहेर आली, पण बाहेर तर पाऊस सुरू होता. चालता चालताच ती मध्ये थांबली आणि आता इकडे तिकडे पाहून त्याची गाडी शोधू लागली. पण त्याच्या गाडीऐवजी तिला पलीकडच्या बाजूला कुणालची गाडी दिसली आणि आता तिचा जीव अचानक घाबराघुबरा झाला. एवढ्या दुरूनसुद्धा तिला तो तिच्याकडे बघत असलेला जाणवला. तसं तिच्या काळजात धस्स झालं. ती सैरभैर होऊन पुन्हा आतमध्ये जाणार तोच तिच्या कानावर हॉर्नचा आवाज पडला. तिनं दचकून त्या दिशेला पाहिलं तर विशाल गाडी घेऊन तिच्याकडे येत होता. ती तशीच पावसात पुन्हा पळत सुटली. ती त्याच्या गाडीजवळ येऊनच थांबली. आता ती अशी समोरून आल्यानं त्यानं मध्येच ब्रेक दाबला. तसं तिनं पटकन दरवाजा उघडला आणि आत बसली. अमृता. त्याची हाक कानावर पडताच तिनं केस डोळ्यांवरून बाजूला करत त्याच्याकडे पाहिलं तर तो किंचित रागात वाटत होता. What's wrong with you? मी येतच होतो ना, मग पळायची काय गरज होती? तेही गाडीच्या समोरून. अमृता, काय झालंय? वेड्यासारखं असं रस्त्यावर कोण पळतं? आता तो जवळजवळ ओरडलाच तिच्यावर. तसं तिनं मान खाली घातली. चूक तिचीच होती हे तर तिलासुद्धा मान्य होतं, पण त्यावेळी त्याला पाहून तिला काही दुसरं सुचलंच नाही आणि ती त्यामुळे धावली त्याच्याकडे. सॉरी, ती चेहऱ्यावरचं पाणी पुसत म्हणाली. त्यानं गाडी बाजूला पार्क केली आणि आता पुन्हा तिचा हात पकडला. तसं तिनं मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. अमृता, काय झालं आहे? त्यानं तिच्या डोळ्यात बघत हळू आवाजात विचारलं. तिनं कितीही मूर्खपणा केला तरीही तिचा बारीक चेहरा पाहून आपोआप त्याचा राग शांत होत होता आणि मग त्यालाच आपण तिच्यावर रागवलो याचाच जास्त राग येत होता. आता सुद्धा नेमकी तेच झालं. काही नाही, चला ना पटकन, मला जेवण बनवायचं आहे, ती म्हणाली. अमृता, तो काही बोलणार तोच. विशाल प्लीज चला ना, मला थंडी वाजते, ती नजर चोरत म्हणाली. आणि आता त्यानं एक सुस्कारा सोडला आणि गाडी स्टार्ट केली. थोड्याच वेळात ते त्यांच्या घरी पोहोचले. यावेळीसुद्धा पळत आल्यानं अमृता थोडी भिजली होती.
मी पटकन काहीतरी गरम गरम बनवते, तुम्ही फ्रेश व्हा. ती लगेच ओढणी झटकत किचनकडे जाऊ लागली. तोच त्यानं मागून तिचा हात पकडला. विशाल, काय झालं? तिनं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. त्यानं एक पाऊल तिच्याकडे टाकलं आणि जवळ येऊन तिचे गालावर चिकटलेले केस बाजूला केले. तो असा एकदम जवळ आल्यानं ती थोडी गडबडली. त्यात त्याच्या बोटांचा गरम स्पर्श अंगात हुडहुडी भरून गेला. उगाच मनात भावनांची गर्दी होऊ लागली. अमृता, काय झालंय? त्यानं गालावर तसाच हात ठेवून प्रेमानं विचारलं. काही नाही, तिनं त्याच्या हातावर हात ठेवून उत्तर दिलं. अमृता, मी लास्ट वीकपासून पाहतोय. मागच्या वेळेस ऑफिसमध्ये आली होतीस तेव्हापासून काहीतरी लपवत आहेस तू, राईट ना? त्यानं विचारलं आणि तिचे डोळे पाणवले. मागच्या एक आठवड्यापासून मनात लपवून ठेवलेल्या भावना अचानक उचंबळून बाहेर आल्या. तसं तिनं पटकन पुढे होऊन त्याला मिठी मारली. तसं त्यानं पण तिच्या पाठीवर हातांचा विळखा घातला. सध्या तिला त्याच्या मिठीची खूप गरज होती आणि त्याला सुद्धा, कारण एका आठवड्यांचा विरह दोघांना सुद्धा होताच. आता त्यानं तिच्या पाठीवरून हात फिरवला. त्याच्या हातांच्या स्पर्शानं ती थोडी सावरली. त्या दिवशी कुणाल भेटला, आजसुद्धा रंगमंच समोर दिसला, ती अडखळत म्हणाली आणि त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. त्यानं पटकन तिला बाजूला केलं. अमृता, त्यानं तुला काही त्रास दिला का? काय केलं त्यानं? आणि तू हे मला त्याच वेळी का नाही सांगितलं? मुळात तू अशा काही गोष्टी लपून ठेवूच कशी शकतेस? त्यानं आता पुन्हा तिला रागात विचारलं. विशाल, त्यावेळी तुमच्या घरी सगळे होते, काकू, आत्या, म्हणून मी नाही सांगितलं. मला तुमच्यापासून काही लपवायचं नव्हतं, पण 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 तुम्हाला जास्त त्रास पण द्यायचा नव्हता, ती बारीक आवाजात म्हणाली. तो रागावला म्हणून ती पुन्हा घाबरली होती. त्यानं तुला काही त्रास दिला का? त्यानं आता काळजीत तिला विचारलं. तशी तिनं नकारार्थी मान हलवली आणि त्यानं एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा तिला मिठीत घेतलं. अमृता, don't worry, त्याचा आता कायमचा बंदोबस्त करावा लागेल. आता विशालच्या डोळ्यात एक गूढ आग होती. अमृता त्याच्या मिठीत त्याचा शर्ट घट्ट पकडून कुणाल आणि तिची भेट आठवत होती. नकळत त्याची काही वाक्य तिच्या कानात जशीच्या तशी घुमत होती. अमृता, खूप माज चढला आहे तुला. कोणाच्या जीवावर उड्या मारतेस? त्या वकिलाच्या ना? पण तू मला अजून ओळखलं नाहीस. कुणाल कुलकर्णी आहे मी. तुझ्या आयुष्यातून त्या वकिलाला कसं काढून फेकतो बघच तू. तुम्हा दोघांना मी एकत्र कधीच येऊ देणार नाही, कधीच नाही. तुला शेवटी माझ्याकडेच यावं लागेल, कुणाल म्हणाला.
अरे तुझ्याकडे येण्यापेक्षा मी जीव देईन, तिनं ठामपणे त्याला सांगितलं होतं. त्याचे ते शब्द आठवून मनात एक हुरहुर दाटून येत होती. तिनं डोळे गच्च मिटून मिठी आणखी घट्ट केली. आता जर विशाल आयुष्यात राहिले नाहीत तर खरंच जगण्याला काहीच अर्थ राहणार नाही. तिच्या मनात भावनांची पुन्हा एकदा दाटीवाटी होऊ लागली तसं तिचे डोळे पाणावू लागले. विशाल, तुम्ही फ्रेश व्हा, मी काहीतरी बनवते, ती स्वतःच्या भावना कंट्रोल करत म्हणाली. तिला आता पुन्हा त्याच्यासमोर रडून स्वतःला कमजोर दाखवायचं नव्हतं. त्यानं तिच्या डोक्यावर किस केला आणि तिच्यापासून बाजूला झाला. मी फ्रेश होतो, पण तू जाऊन ड्रेस चेंज कर, तो म्हणाला. पण माझ्याकडे दुसरा ड्रेस नाहीये, तशी ती म्हणाली. अगं मग तुझ्या पर्समध्ये डान्सवाली साडी आहे ना, तीच घाल, विशाल म्हणाला. ती साडी घरात? अमृताला थोडं अवघडून आलं. अगं चालेल, फक्त मीच तर आहे. ड्रेस ड्राय झाला की पुन्हा चेंज कर, विशाल म्हणाला आणि बेडरूममध्ये गेला. बेडरूममध्ये येताच त्यानं समीरचा नंबर डायल केला. आता समीर म्हणजे त्याचा असिस्टंट. आता आदित्यनं त्याला आधीच कुणाल आणि प्रिया ज्या हॉटेलमध्ये भेटले होते त्याची माहिती दिली होती. हॅलो समीर, लिसन, तो कुणाल आणि प्रिया ज्या हॉटेलमध्ये भेटले होते त्याची माहिती मिळाली का? विशालनं कपाळावर एक बोट फिरवत विचारलं. सर, त्या हॉटेलमध्ये ते भेटले होते ते फक्त आपल्याला माहिती आहे, पण त्याचा काही पुरावा अजूनही आपल्याला मिळालेला नाही. आणि आता तर त्या कुणालच्या वकिलाने स्वतः तो ठीक असल्याचं स्पष्टीकरण कोर्टात सादर केलं आहे. सो त्याबद्दल आता आपल्याला जास्त माहिती नाही काढली तरी चालेल, समीर म्हणाला. तुला कोणी सांगितलं की आपण अजून माहिती नाही काढायची? समीर, जरी आपला मुद्दा संपला असला तरीही जी गोष्ट आपल्याला माहिती झाली आहे त्याचा पुरावा शोधण्याचे प्रयत्न कधीही सोडायचे नाहीत. त्यातून आपल्या कामाची तिसरीच गोष्ट निघू शकते, हे कायम लक्षात ठेव. आणि तू एक वकील आहेस, अर्धवट मुद्दे सोडणं आपल्या पेशाला सूट होत नाही, कळलं का? विशाल करारी आवाजात म्हणाला. Yes sir. पण आता त्याची माहिती कशी काढायची? समीर म्हणाला. त्या हॉटेलवर मागच्या 5 वर्षात एक केस झाली होती, पण काही कारणास्तव ती केस मध्येच अर्धवट क्लोज झालेली. तू त्या केसची माहिती काढ, त्या केसमधून कदाचित आपल्याला पाहिजे ते नक्कीच मिळेल. आणि हो, हॉटेलमधल्या प्रत्येक स्टाफची पर्सनल इन्फॉर्मेशन काढ. त्यामध्ये 5 वर्षापूर्वी म्हणजे त्या हॉटेलवर केस सुरू असताना आणि सध्या जो कॉमन स्टाफ आहे त्याबद्दल जास्तीत जास्त माहिती काढ. विशाल विचार करत म्हणाला. सर, नक्की तुम्हाला करायचं काय आहे? समीरनं समजून विचारलं. पाण्यातल्या माशाला जाळ्यात अडकवायचं आहे, विशाल गूढपणे म्हणाला. ओके सर, मी आजपासूनच माहिती काढायला सुरुवात करतो, समीर म्हणाला. आणखी एक. हां बोला सर. तुला सांगितलं होतं तेवढं कर. विशालनं समीरला भरपूर सूचना दिल्या आणि फोन ठेवून फ्रेश व्हायला निघून गेला. इकडं अमृताला वर्कनं भरलेली साडी घालायला अवघडून आलं. पण आता अंगातला ड्रेस ड्राय करायचा तर ती साडी घालावी लागणारच. तिनं ती साडी नेसली आणि केस मोकळे सोडून झाडले. ती तशीच किचनमध्ये आली तर विशाल ऑलरेडी किचनमध्ये काहीतरी करत होता. तुम्ही जाऊन बसा, मी करते, ती त्याच्या जवळ जात म्हणाली. अगं फक्त कॉफी बनवतो आहे, तो तिच्याकडे बघत म्हणाला आणि तिला पाहून तिच्यातच हरवला. तिनं काहीही ज्वेलरी घातली नव्हती, काही मेकअपसुद्धा केला नव्हता. तरीही त्या रेशमी नाजूक सोनेरी काठ्यांच्या साडीत एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती. ओके, तुम्हाला खायला काय आवडेल? तिनं त्याला विचारलं आणि त्यानं किंचित हसून तिच्यावरच नजर स्थिर केली. त्याची ती मिश्किल नजर आणि त्या नजरेतला भाव तिच्या काळजावर मोरपीस फिरवून गेला. तिला एकदम लाजून आलं. मी डाळ भात बनवू? तिनं नजर चोरत विचारलं. ना, तू भजी बनवू शकतेस का? बाहेर पाऊस आहे सो त्यानं विचारलं. हो बनवते, ती म्हणाली आणि तिनं कपाटातून लगेच बेसन पीठ काढलं. एव्हाना इतक्या वेळा येऊन त्याच्या किचनमध्ये कुठे काय आहे हे तिला चांगलंच माहिती होतं. तो एकटक तिची धडपड, तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघत होता. तिच्या त्या गोंडस चेहऱ्यावर तिच्या भिजलेल्या केसांच्या बटा उगीच तिला छळत होत्या. कांदा चिरता चिरता ती मध्येच उलट्या हातानं त्या बटा गालावरून दूर सारत होती आणि इकडे त्याचा जीव तर आता त्या बटांमध्येच अडकला होता. विशाल, असं बघू नका, ती मान वर न करताच त्याला हळू आवाजात म्हणाली. तसं तो गालात हसला. त्याला आता तिला जास्त एम्बॅरस करायचं नव्हतं म्हणून त्यानं मोठ्या कष्टानं तिच्यावरची नजर हटवली. अमृता, त्यानं हाक मारली. हां, तिनं कांदा चिरता चिरता प्रतिसाद दिला. कुणाल नक्की काय काय बोलला? विशालनं थोडं गंभीर होत विचारलं आणि इकडे तिच्या हृदयात धडधड वाढली. आ, काही नाही. ते ते ती तशीच पुन्हा जलद कांदा कापू लागली. पण त्याच वेळी त्यानं पुढं होऊन तिचा हात पकडला आणि तिच्या हातातून सुरी काढून घेतली. तसं तिनं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. विशाल, सुरी, मी कांदा कसा कापणार? अमृतानं गोंधळून त्याला विचारलं. कुणाल काय काय बोलला? विशालनं तिच्या डोळ्यात बघत शब्दांवर जोर देत विचारलं. तिनं नजर चोरली आणि पाणी घेऊन बेसन पीठ तसंच हाताने कालवू लागली. तोच. अमृता, मी काय विचारतोय? त्यानं तिचा खांदा पकडून तिला स्वतःकडे वळवलं. धमकी देत होता नेहमीप्रमाणे, बाकी काही नाही, ती नजर चोरत म्हणाली. तशा विशालच्या कपाळावर आठ्या पडल्या. कसली धमकी? त्यानं त्याच्या स्टाईलमध्ये एक भुवई वर करून विचारलं. चेहऱ्यावर गंभीर भाव जमा झाले होते.
तो आपल्याला एकत्र येऊ देणार नाही, आपल्याला वेगळं करणार, अमृता पुन्हा बेसन पीठ भिजवत अडखळत म्हणाली. बोलताना सुद्धा तिच्या आवाजात भीती आणि दुःख दोन्ही दाटून आलं होतं. तिची धडधड वाढली होती आणि डोळे पाणावले सुद्धा होते. त्यावेळी कुणाल ज्या जिद्दीनं आणि क्रूरतेनं ते बोलत होता ते आठवून आता सुद्धा तिच्या अंगावर काटा येत होता. विशालनं आता गॅस बंद केला आणि दोन पावले तिच्याकडे टाकली. तसं ती बाजूला सरकली आणि मागच्या कट्ट्याला टेकून उभी राहिली. मान खालीच होती, कारण डोळ्यातले अश्रू तिला दाखवायचे नव्हते. तो कोण आपल्याला एकत्र येऊ न देणारा? त्यानं तिच्या जवळ जाऊन विचारलं. ती काहीच बोलली नाही. अमृता, त्यानं तिची हनुवटी पकडून वर केली, पण तिचे डोळे मात्र खालीच होते. अमृता, लुक ॲट मी, तो पुन्हा म्हणाला. तसं तिनं हळूवार नजर वर केली. तो कोण आपल्याला एकत्र येऊ न देणारा? त्यानं आता तिच्या नजरेत खोल बघत विचारलं. तशी तिनं नकारार्थी मान हलवली. अगं मग त्याच्या बोलण्याचा तुला इतका फरक का पडला? विशालनं विचारलं. अमृतानं आता आवंढा गिळला. भीती वाटते, ती त्याच्याकडे बघत म्हणाली. कसली? त्यानं उलट तिलाच विचारलं. जेव्हा आयुष्यात खूप साऱ्या दुःखाची सवय झालेली असते तेव्हा त्या दुःखाचं जास्त वाईट नाही वाटत, पण त्याच दुःखात जेव्हा अचानक खूप सारं सुख येतं ना, तेव्हा ते कोणीतरी हिसकावून घेईल म्हणून भीती वाटते. बोलता बोलता तिचा आवाज जड झाला. तिच्या मनाची अस्वस्थता त्याला चांगलीच कळत होती आणि तिला त्याला गमवायचं नव्हतं. तो एकटाच तर होता तिच्या आयुष्यात. त्यानं पुढे होऊन तिला मिठीत घेतलं आणि एक सुस्कारा सोडला. अमृता, जे घाबरतात ना त्यांनाच लोक भीती दाखवतात. इतरांवर भुंकणं हे कुत्र्यांचं काम आहे. जो त्यांच्या या भुंकण्याला घाबरतो त्याच्या मागे ही कुत्री जास्त लागतात. जो न घाबरता तिथेच त्या कुत्र्यांना डोळे वटारून बघतो त्याला ते कुत्रेसुद्धा घाबरून पळून जातं, विशाल तिला समजवत म्हणाला. सॉरी विशाल, पण मी आयुष्यात इतकं दुःख सहन केलं आहे की आता तुम्ही जर माझ्या आयुष्यातून निघून गेला तर मी जगू शकणार नाही. तुम्ही माझं सर्वस्व आहात. अमृता खूप भावूक होत म्हणाली. तसं तो गालात हसला. तिची भीतीसुद्धा तिचं त्याच्याविषयी असलेलं प्रेम दाखवत होती. मनोमन तिचं प्रेम पाहून तो खूप सुखी होत होता, कारण हेच तर हवं होतं त्याला. यासाठीच तर तो कितीतरी तडफडला होता. अमृता, अगं आपलं लग्न झालं आहे ना? त्यानं तिला बाजूला करून तिच्या पाठीमागे असलेल्या कट्ट्यावर हात ठेवत विचारलं. तसं तिनं डोळ्यातले अश्रू अडवत होकारार्थी मान हलवली. आपण तर कधीच एक झालो आहोत, मग तो आपल्याला आता काय रोखणार? विशालनं पुन्हा एकदा एक भुवई वर करून तिला विचारलं आणि अमृतानं गोंधळून त्याच्याकडे पाहिलं. तसा विशाल गालात हसला.
Amruta, I love you, I love you so much. आणि जर तू आत्ता परमिशन दिली तर मी तुला आत्ता दाखवून सुद्धा देईल की मी तुझ्यावर किती प्रेम करतो, मला तुझं किती अफेक्शन आहे ते मी दाखवून देईल. तो हळूवार तिच्या डोळ्यात बघत म्हणाला आणि तिचा श्वासच थांबला. तो नक्की काय बोलतोय ते समजायच्या अगोदरच त्यानं तिच्या कानावर हात ठेवला. तसं तिने अंग चोरून घेतलं. मोकळे हात पाठीमागे असलेल्या कट्ट्यावर गेले. त्यानं तिचे थोडेसे ओलसर असणारे केस कानावरून बाजूला करून त्यावर आपले ओठ टेकवले. तसं ती अंग अंग शहारली. त्याचा गरम ओठांच्या स्पर्शानं तिचं अंग आपोआप आकसलं गेलं. आणि त्याच वेळी, can I show you my love? त्याचे गरम श्वास आणि त्यासोबत त्याचा पुरुषी घशातून आलेला तो सिक्विड आवाज. अमृता तर आता पूर्ण स्तब्धच झाली. तर कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन कोणी आलेलं असेल तर त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.